सोलापूर विकास मंचच्या नेतृत्वाखाली विमानसेवेसाठी सोमवारी 30 डिसेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरील सर्व सिव्हिल आणि इतर महत्त्वाची कामं पूर्ण होऊनही नागरी विमानसेवा सुरू करण्यात शासन अपयशी ठरलं आहे. सोलापूरच्या विकासाला गती देणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सोलापूरकर अनेक वर्षांपासून नागरी विमानसेवेची प्रतीक्षा करत आहेत. ही सेवा सुरू झाल्यास सोलापूरच्या अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागणार आहे. मात्र नागरी विमानसेवा सुरू न झाल्यामुळं सोलापूरच्या आर्थिक विकासात मोठे अडथळे निर्माण होत आहेत. औद्योगिक गुंतवणूक, व्यापार, पर्यटन तसंच रोजगारांच्या संधींवर याचा नकारात्मक परिणाम होत आहे. सोलापूर विकास मंच आणि संपूर्ण सोलापूरकरांनी या प्रकल्पासाठी अपार मेहनत घेतली आहे. विमानतळाच्या सिव्हिल कामांपासून सर्व परवानग्या मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करूनही अद्याप नागरी विमानसेवा सुरू न होणं हा सोलापूरकरांच्या अपेक्षांना आणि विश्वासाला धक्का आहे. या परिस्थितीवर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या नेतृत्वाखाली सोमवारी 30 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर एक दिवसीय तीव्र लाक्षणिक उपोषणाचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूरचा विकास थांबवणाऱ्या या उदासीनतेविरोधात एकजूट दाखवण्याची ही वेळ आहे, असं या आंदोलनाचे आयोजनकर्ते म्हणाले. नागरी विमानसेवा सुरू झाली तर सोलापूरच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीला नवी दिशा मिळेल, अशी आशा व्यक्त होत आहे. सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणावर या उपोषणात सहभाग नोंदवावा, असं आवाहन मंचचे प्रमुख सदस्य मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, केतन शहा, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, गणेश शिलेदार, गौरी आंबडेकर, आरती अरगडे, श्रीकांत बनसोडे, प्रशांत भोसले आणि इतर मान्यवरांनी केलं आहे.